लोकसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि महाराष्ट्रात सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं महायुतीवर मात करत तीस जागा जिंकल्या. यात जायंट किलर ठरले ते काँग्रेसचे नेते. काँग्रेसनं लोकसभा निवडणुकीत सतरा जागा लढवल्या होत्या. त्यापैकी तेरा जागांवर काँग्रेसनं विजय मिळवला. काँग्रेसच्या विजयात सगळ्यात मोठा वाटा होता तो काँग्रेसच्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांचा. पण पुढच्या चार महिन्यात महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत मात्र काँग्रेस पक्षाची धुळदाण उडाली. काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते पराभूत झाले. लोकसभा निवडणुकीत फ्रंटफूटवर आलेली काँग्रेस अगदी चार महिन्यात बॅकफूटवर गेली. यात अनेक काँग्रेस नेत्यांच्या गडाला सुरुंग लागले. लोकसभेत काँग्रेसच्या ज्या नवीन फळीनं पक्षाला नवसंजीवनी दिली होती ती फळीच विधानसभा निवडणुकीत गारद झालेली पाहायला मिळाली. पण लोकसभेला काँग्रेसला नवसंजीवनी देणारे नेते विधानसभेत अयशस्वी का ठरले? काँग्रेसचे असे कुठले नेते आहेत जे लोकसभेत चमकले पण विधानसभेत चमकू शकले नाहीत? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. लोकसभेला चमकले पण विधानसभेत चमकू शकले नाहीत असे काँग्रेसचे पहिले नेते म्हणजे नाना पटोले. नाना पटोले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष. लोकसभा निवडणुकीत भंडारा गोंदिया लोकसभेची जागा नाना पटोलेंनी स्वतःच्या बळावर जिंकून आणली. काँग्रेसचे प्रशांत पडोळे नानांच्या बळावर भंडारा गोंदियाचे खासदार झाले. पण विधानसभा निवडणुकीत नाना स्वतः साकोली विधानसभेतून फक्त दोनशे आठ मतांनी निवडून आले. भंडारा जिल्ह्यातल्या तीन विधानसभांपैकी दोन विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीने महायुतीला गमावले. पूर्व विदर्भ जो नानांचा गड मानला जातो तिथं काँग्रेस फक्त सहा जागांवर जिंकू शकली. त्यामुळे नाना आपल्या बालेकिल्ल्यातच चांगला परफॉर्मन्स करू शकले नाहीत. नानांना काँग्रेसचे भावी मुख्यमंत्री म्हणून समजलं जात होतं, पण नानांनी आपला बालेकिल्लाच गमावला. थोडक्यात लोकसभेला नवख्या उमेदवारालाही निवडून आणणारे नाना विधानसभेत काठावर पास झाले. लोकसभेला चमकले पण विधानसभेत चमकू शकले नाहीत असे काँग्रेसचे पुढचे नेते म्हणजे विजय वडेट्टीवार. विजय वडेट्टीवार म्हणजे काँग्रेसचं आक्रमक नेतृत्व. लोकसभा निवडणुकीत विजय वडेट्टीवारांनी गडचिरोली जिल्हा पिंजून काढून गडचिरोलीत काँग्रेसच्या नामदेव किरसान यांना निवडून आणलं होतं. पण विधानसभा निवडणुकीत मात्र विजय वडेट्टीवार फक्त त्यांच्या मतदारसंघापुरते, ब्रह्मपुरीपुरते सीमित राहिले. यामुळे गडचिरोलीमध्ये काँग्रेस एकच जागा जिंकू शकली. तर वडेट्टीवार यांचं गृहक्षेत्र असणाऱ्या चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा काँग्रेसनं एकच जागा जिंकली, जिथून वडेट्टीवार स्वतः उभे होते. थोडक्यात चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये लोकसभेत चमकलेले विजय वडेट्टीवार विधानसभेत मात्र डाऊन राहिले. लोकसभेला चमकल्या पण विधानसभेत चमकल्या नाही तशा काँग्रेसच्या पुढच्या नेत्या म्हणजे यशोमती ठाकूर. लोकसभेला यशोमती ठाकूर यांनी अमरावतीची जागा ठाकरे गटाकडून काँग्रेस पक्षाकडे घेतली. इथून दर्यापूरचे आमदार असणाऱ्या बळवंत वानखडेंना यशोमती ठाकूरांनी उमेदवारी दिली आणि निवडून सुद्धा आणलं. लोकसभेच्या वेळी यशोमती ठाकूरांचा सामना होता भाजपच्या नवनीत राणा यांच्या विरुद्ध.
राणा यांच्या पाठीमागे भाजपची बलाढ्य यंत्रणा होती. असं असतानाही यशोमती ठाकूर यांनी अमरावतीची जागा जिंकून आणली. पण विधानसभा निवडणुकीत मात्र यशोमती ठाकूर स्वतः तिवसा विधानसभा मतदारसंघातून सात हजार सहाशे सतरा मतांनी पराभूत झाल्या. ज्या अमरावती लोकसभेत राणांचा यशोमती ठाकूरांनी पराभव केला होता, त्याच जिल्ह्यातल्या एका विधानसभेत यशोमती ठाकूरांचाच पराभव झाला. अमरावती जिल्ह्यात काँग्रेस यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात एकूण पाच जागा लढत होती. या पाच जागांपैकी एकही जागा काँग्रेसला निवडून आणता आली नाही. लोकसभेला चमकले पण विधानसभेला चमकले नाहीत असे पुढचे नेते म्हणजे सतेज पाटील. लोकसभा निवडणुकीत सतेज पाटलांनी कोल्हापूरची जागा ठाकरे गटाकडून काँग्रेसकडे घेतली आणि शाहू छत्रपती यांना कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून आणलं. यावेळी त्यांची सतेज यंत्रणा चांगली चर्चेत आली होती. विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या महाविकास आघाडीच्या जागांची जबाबदारी सतेज पाटलांवर होती. यात कोल्हापूरमध्ये काँग्रेस चार जागा लढत होती, पण कोल्हापूर जिल्ह्यातल्या दहा विधानसभा मतदारसंघांपैकी एकही जागा महाविकास आघाडी जिंकू शकले नाही. सतेज पाटील यांना कोल्हापुरात मोठा सेटबॅक बसला. लोकसभेला चमकले पण विधानसभेला चमकले नाहीत असे पुढचे नेते म्हणजे vishwajeet kadam. पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसचं उगवतं नेतृत्व म्हणून vishwajeet kadam यांच्याकडे पाहिलं जातं. लोकसभा निवडणुकीत सांगलीची जागा काँग्रेसला न मिळाल्यामुळं विश्वजित कदमांनी अपक्ष विशाल पाटलांना पाठिंबा दिला आणि निवडून सुद्धा आणलं. पण विधानसभा निवडणुकीत विश्वजित कदमांचा परफॉर्मन्स लो राहिला. ज्या सांगली जिल्ह्याचं नेतृत्व विश्वजित कदम करतात त्या सांगलीमध्ये काँग्रेस तीन जागा लढवत होती. या तीनपैकी फक्त एका जागेवर काँग्रेस विजयी झाली. पलूस कडेगावमधून स्वतः vishwajeet kadam तीस हजार मतांनी निवडून आले. गतटर्मला पलूस कडेगावमधून vishwajeet kadam एक लाख बासष्ट हजार मतांनी निवडून आले होते. यंदा त्यांचं लीड तर घटलंच, पण सोबतच सांगली जिल्ह्यातल्या इतर जागा काँग्रेसला निवडून आणता आल्या नाहीत. लोकसभेला चमकले पण विधानसभेत चमकले नाहीत असे पुढचे नेते म्हणजे sunil kedar. नागपूर ग्रामीणमधील काँग्रेसचा एक प्रभावी नेता म्हणून sunil kedar ओळखले जातात. लोकसभा निवडणुकीत केदार यांनी रामटेक लोकसभेतून श्यामकुमार बर्वे यांना निवडून आणलं होतं. नागपूरमध्ये भाजपचे प्रभावी नेते मैदानात असताना सुद्धा सुनील केदारांनी पूर्ण ताकद बर्वे यांच्या मागे लावली. पण विधानसभा निवडणुकीत स्वतःच्या पत्नीला म्हणजे अनुजा केदार यांना sunil kedar निवडून आणू शकले नाहीत. लोकसभा निवडणुकीत रामटेकच्या सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसला लीड मिळालं होतं, पण विधानसभा निवडणुकीत सावनेर हा स्वतःचाच गड sunil kedar वाचवू शकले नाहीत. लोकसभेला चमकले पण विधानसभेत चमकले नाहीत असे पुढचे नेते म्हणजे kunal patil. लोकसभेला धुळे ग्रामीणचे माजी आमदार kunal patil यांनी काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांना निवडून आणलं. खरं तर लोकसभेला धुळ्याच्या खासदार शोभा बच्छाव रेसमध्ये सुद्धा नव्हत्या, पण कुणाल पाटलांच्या प्रयत्नांमुळे त्या निवडून आल्या. पण विधानसभा निवडणुकीत धुळे ग्रामीणमधून स्वतः कुणाल पाटील थोडक्या नाही तर सहासष्ट हजार मतांनी पराभूत झाले. धुळे ग्रामीण हा कुणाल पाटलांचा बालेकिल्ला, त्यांचे वडील रोहिदास पाटील सुद्धा इथून आमदार. पण विधानसभेत कुणाल पाटलांच्या पराभवामुळे धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघ भाजपच्या राम भदाणे यांच्या हाती गेला. लोकसभेला चमकले पण विधानसभेला चमकले नाहीत असे पुढचे नेते म्हणजे लातूर शहरचे आमदार amit deshmukh. लोकसभा निवडणुकीत लातूर लोकसभेतून काँग्रेसच्या शिवाजीराव काळगे यांना अमित देशमुखांनी निवडून आणलं. सगळी देशमुख फॅमिली शिवाजी काळगेंच्या प्रचाराला मैदानात उतरली. पण विधानसभा निवडणुकीत देशमुख कुटुंबातले लातूर ग्रामीणचे उमेदवार धीरज देशमुख यांचा सहा हजार पाचशे पंच्याण्णव मतांनी पराभव झाला. यात amit deshmukh लातूर शहरमधून फक्त सात हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मतांनी निवडून आले. लातूर जिल्ह्यात काँग्रेस तीन जागा लढवत होती, त्यापैकी दोन जागांवर काँग्रेसचा पराभव झाला. ज्या नांदेड जिल्ह्याची जबाबदारी अमित देशमुखांकडे होती त्या नांदेड जिल्ह्यात काँग्रेस सात जागा लढवत होती, त्यापैकी काँग्रेस एकही जागा जिंकू शकले नाही. त्यामुळे लोकसभेत चमकलेले amit deshmukh विधानसभेत मात्र चांगलेच डाऊन राहिले. लोकसभेला चमकले पण विधानसभेत चमकू शकले नाही तसे पुढचे नेते म्हणजे नंदुरबारचे k c padavi. Lok Sabha निवडणुकीत k c padavi यांनी नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून स्वतःच्या मुलाला म्हणजे गोवाल पाडवींना निवडून आणलं. यामुळे उत्तर महाराष्ट्रातले एक महत्त्वाचे आदिवासी नेते म्हणून k c padavi यांचा उदय झाला. विधानसभा निवडणुकीत मात्र k c padavi स्वतःचा बालेकिल्ला वाचवू शकले नाहीत. अक्कलकुवा विधानसभेतून त्यांचा दोन हजार नऊशे चार मतांनी शिंदे गटाच्या आमशा पाडवींकडून पराभव झाला. लोकसभेला चमकल्या पण विधानसभेत चमकू शकल्या नाहीत अशा पुढच्या नेत्या म्हणजे प्रणिती शिंदे. सोलापूर लोकसभा मतदारसंघ दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली भाजपनं जिंकला होता, पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे सोलापूरमधून विजयी झाल्या आणि भाजपचा हा गड काँग्रेसनं सर केला. विधानसभा निवडणुकीत मात्र प्रणिती शिंदे सोलापूर जिल्ह्यात एकही जागा जिंकू शकल्या नाहीत. सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघ जो काँग्रेसचा गड समजला जातो आणि इथून प्रणिती शिंदे सलग तीन टर्म आमदार होत्या, तिथून भाजपचे देवेंद्र कोठे विजयी झाले. याशिवाय प्रणिती शिंदेंनी सोलापूर जिल्ह्यात महाविकास आघाडीचं काम न केल्याची टीका झाली. सोलापूर दक्षिणमध्ये ठाकरे गटाचे उमेदवार होते, तिथून प्रणिती शिंदेंनी अपक्ष धर्मराज काडादी यांना पाठिंबा दिला. पंढरपूरमधून काँग्रेसच्या भगीरथ भालकेंना प्रणिती शिंदे निवडून आणू शकल्या नाहीत. सोलापूर जिल्ह्यात काँग्रेस तीनपैकी एकाही जागेवर जिंकू शकला नाही. यामुळे प्रणिती शिंदेंच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. थोडक्यात लोकसभा निवडणुकीनंतर ज्या काँग्रेसच्या फळीकडे काँग्रेसचं आशास्थान म्हणून बघितलं जात होतं त्यांनीच आपले गड गमावलेत. आता या राजकीय नेत्यांचा पुढचा प्रवास कसा राहील याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसचे दहा नेते विधानसभा निवडणुकीत का चमकू शकले नाहीत? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.